नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सुलताने पा प्रतिष्ठान यांच्या वतीने हनुमान जन्मोत्सव निमित्त मंगळवार दिनांक तेवीस रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेमध्ये श्री भद्रा मारुती मंदिर सभागृह येथे मोफत तपासणी शिबिर आणि औषध वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री भद्रा मारुती संस्थानचे अध्यक्ष मिठूपा बारगळ होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर रामनाथ पा बारगळ, ज्ञानेश्वर पा बारगळ, बाबासाहेब पा बारगळ, परसराम पा बारगळ, नवनाथ पा बारगळ, सुरेश पा मरकड, राजेंद्र पा जोंधळे, योगेश पा बारगळ, गजानन पा फुलारे, अरुण तंबारे, फकीरचंद काळे, मनोहर काळे, पांडुरंग काळे, विष्णू फुलारे, अजिनाथ नलावडे, संदीप तंबारे, कैलास फुलारे, सुनील घोडके, देवदत्त कोठारे, किशोर पुसे, दिनेश सावजी, राजेश थोरात, अमोल काळे, गौरव जोंधळे, वीरेंद्र वाघ आणि असंख्य पदाधिकारी, पत्रकार, मित्रमंडळी आदी उपस्थित होते. यावेळी जवळपास ऐंशी ते शंभर भाविकांनी आणि नागरिकांनी तपासणी करून औषधे देखील घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सुलताने पाटील प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भागवत सुलताने, उपाध्यक्ष दादाराव बेडके, सचिव सौ सोनूबाई गोराडे, सहसचिव अंकुश बेडके, कोषाध्यक्ष शरद सुलताने, सदस्य योगेश काकडे, रघुनाथ सुलताने आणि सर्व कार्यकारिणी आणि सभासदांनी परिश्रम घेतलाय. यावेळी विशेष सहकार्य फराटे, आरती जाधव, राहुल गायकवाड, वैद्यकीय अधीक्षक खुलताबाद बहुरे साहेब, doctor Vaishali Bodhankar, doctor Bismillah Mirza, doctor Atul Marukar, Sachin Palve, Kiran Deshmukh, Tate Saheb, Dake Saheb, Allahwale Shah, Aniket Pawar, Ganesh Bargal, Sachin Chavan, Prabhakar Bodkhe, Kakasaheb Kadam, Sampat Naik यांचं देखील सहकार्य लाभलंय. तर सूत्रसंचालन डॉक्टर भागवत सुलताने, संस्थापक अध्यक्ष सुलताने पाटील प्रतिष्ठान यांनी केले. यावेळी अल्लावाले शाह यांनी मान्यवरांचं, भाविकांचं आणि रुग्णांचं आणि उपस्थितांचा आभार मानलाय. PJ Marathi news चॅनेलसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील एखंडे, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.